Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नाराजी काय आहे ते आता मुंबईत मांडणार, माजी मंत्री आमदार राम शिंदे यांचे प्रतिपादन. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात विखे पाटील यांच्याबद्दल आमची नाराजी का आहे हे मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीतच मांडू, त्यानंतरच पुढील धोरण ठरेल, असे माजी मंत्री व आमदार प्राध्यापक राम शिंदे शुक्रवारी येथे माध्यमांशी बोलताना म्हणाले आहे. खासदार सुजय विखे पाटील यांच्यात व शिंदे यांच्यात मतभेद आहेत. गत आठवड्यात भाजपच्या बैठकीत विखे यांनी आपण ठरवून कोणालाही दुखावलेले नाही, मात्र अनावधानाने चुका झाल्या असतील तर त्याबद्दल माफी मागतो अशी भूमिका मांडली. मात्र त्यानंतरही भाजपमधील नाराजी नाट्य संपलेले नाही. आज त्यांनी विविध प्रश्नांना दिलखुलास उत्तरे दिली. यामध्ये असणारी नाराजी, केजरीवालांना अटक, आमदार लंके शुभेच्छा, कर्जत जामखेडचा दौरा, पंकजा मुंडे यांचा दौरा आदी मुद्द्यांवर ते बोलले. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
पाथर्डीत होत्या, पण त्या ठिकाणी तुम्ही दिसले नाही, तुम्ही नाराज आहात का?
पंकजाताई मुंडे बीडच्या खासदारकीचं तिकीट त्यांना मिळालं. मला वाटतं पुण्यावरून नगर आणि नगरवरून बीडकडे त्यांचा आजचा हा प्रवास झाला. परंतु मी माझ्या पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मी बाहेरगावी होतो आणि आताच थोड्या वेळापूर्वी मी नगरमध्ये आलो आहे, त्याच्यामुळं त्याला तसा कोणताही रंग नाही. शेवटी त्या त्यांच्या नियोजित कार्यक्रमामुळे आल्या आणि मी माझ्या एका घरगुती महत्त्वाच्या कार्यक्रमामुळं नगर जिल्ह्यात नव्हतो, परंतु मी आता इथे उपस्थित झालो आहे. परंतु अशा पद्धतीच्या बातम्या निवडणुकीच्या तोंडावर पेरणं हे मला वाटतं आमच्या विचाराच्या विरोधी व्यक्ती आणि मीडियाला त्याच्यामध्ये रस असतो आणि म्हणून अशा पद्धतीच्या बातम्या येतात.
सर, तुम्ही नगरमध्ये आलात, पण तुम्ही काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या सहकाऱ्यांसोबत बसलात. आज एका स्टेजवर तुम्ही होता.
असं आहे, नॅशनल कबड्डीच्या स्पर्धा होत्या. आता त्यालाही जर आपण असा रंग देणार असेल तर हे गैर आहे. आणि मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की काँग्रेसचं कोण होतं तिथे? जे होते ते उद्धव ठाकरे शिवसेनेचे प्राध्यापक शशिकांत गाडे सर होते आणि जयंत वाघ जे होते काँग्रेसचे, ते मला वाटतं की त्या फेडरेशनच्या अंतर्गत त्या समितीचे सदस्य होते. आपल्या जिल्ह्यामध्ये देशाच्या स्पर्धा होत आहेत, 30 संघ सहभागी झाले आणि मी मुळात कबड्डीचा खेळाडू असल्या कारणानं मला त्यांनी 3 महिन्यापूर्वी तारीख घेतलेली आहे. मी माझ्या स्थानिक विकास निधीतून देखील या स्पर्धेसाठी निधी देखील उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यामुळे याला फक्त खेळाडू आणि नॅशनल कबड्डी स्पर्धा एवढंच याला सांगता येईल. याच्यामध्ये राजकीय कुठलाही काही संबंध नाही.
सर,
मिळाली नाही म्हणून तुम्ही नाराज आहात आणि म्हणूनच तुम्ही जामखेडचा कार्यक्रम टाळला. विखे तिथं कार्यक्रमाला जातात, पण तुमच्या मतदारसंघात तुम्ही त्यांचं तिथं जात नाही, उपस्थित राहत नाही. म्हणजे याचा अर्थ असं समजलं गेलं की तुम्ही पक्षावर नाराज आहात.
आपण म्हणता ते खरं आहे की कर्जत जामखेडमध्ये जात असताना मला माहिती देणं, मला ते माहिती दिल्याच्या नंतर कार्यक्रमाचं आयोजन सांगणं हे खासदारांना डॉक्टर सुजय विखे यांना तिकीट मिळाल्यानंतर सांगणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी सांगितलं नाही आणि कर्जत जामखेडचा दौरा केला, परंतु मी बाहेरगावी असल्यामुळे तिथे जाऊ शकलो नाही. परंतु तिकीट मिळाल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीची जी बैठक होती त्या बैठकीला मी उपस्थित होतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.